नमस्कार मित्रांनो, पेशी नावाचा जो घटक आहे त्या घटकाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. हॅलो, आवाज येतोय? येस, ठीक आहे. ज्याप्रमाणे आपण नेहमी अनालिसिस करतो त्याप्रमाणे आपण आज पण अनालिसिस करतोय. पेशी नावाचा घटक आहे ज्याला इंग्लिशमध्ये cell असं म्हटलं जातं. तर हा घटक मोस्ट इम्पॉर्टंटमध्ये येतो. हा चॅप्टर मोस्ट इम्पॉर्टंट, फार महत्त्वाचा चॅप्टर आहे. याच्या मागे कारण असं आहे की Combineच्या पूर्वपरीक्षेमध्ये जर पूर्वपरीक्षेच्या प्रश्नपत्रिकांचा जर आपण विश्लेषण केलं तर त्यावरून असं लक्षात येतं की दरवर्षी एक तरी प्रश्न, एखादा दुसरा प्रश्न या घटकावरती आयोग विचारतो. आणि हा जो घटक आहे हा खरं तर अभ्यासासाठी सुद्धा फार सोपा आहे, फार सोपा घटक आहे. म्हणजे असं समजा की पाच सहा पेजेस जर प्रॉपर आपण छान अभ्यास केला पाच सहा पानांचा, तर आपल्याला त्यातनं आरामात एक मार्क्स येऊन जातो. <clears throat> त्याचबरोबर राज्यसेवेची जी पूर्वपरीक्षा आहे तर राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेमध्ये सुद्धा या घटकातून प्रश्न आलेले आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीत पाहिलं तर दोन चॅप्टर आहेत. एक म्हणजे cell, ज्याला मराठीमध्ये पेशी असं म्हटलं जातं, आणि एक दुसरा चॅप्टर येतो टिश्यू, ज्याला मराठीमध्ये ऊती असं म्हटलं जातं. <clears throat> तर एकतर प्रश्न पेशींमधनं येतो Combineच्या पूर्वपरीक्षेत राज्यसेवेच्या किंवा राज्यसेवेच्या, किंवा प्रश्न ऊती ह्या चॅप्टरमधनं येतो, किंवा कधी कधी काय होतं की दोघंही चॅप्टरमधनं एक एक प्रश्न जर धरला तर दोन प्रश्न या दोन चॅप्टरवरती विचारले जातात. त्यामुळं पेशी पूर्व परीक्षेसाठी फार महत्वाचं आहे. आणि त्याचबरोबर पेशीचा भाऊ टिश्यू सुद्धा आपल्या पूर्वपरीक्षेसाठी फार महत्वाचं आहे. आणि म्हणून या चॅप्टरचा एकदम बारकाईनं छान अभ्यास करायचा, कारण हा चार पाच पानं जर तुम्ही छानपैकी अभ्यासले, छानपैकी यातल्या गोष्टी महत्वाच्या लक्षात ठेवल्या, तर असं समजून घ्या की एक प्रश्न एक मार्क, एक प्रश्न म्हणजे दोन मार्क्स आपले शंभर टक्के फिक्स झाले. ठीक आहे, तर मग आपण ह्या चॅप्टरच्या अभ्यासाला सुरुवात करूया. हा जो चॅप्टर आहे ह्या चॅप्टरच्या मग आपण अभ्यासाला सुरुवात करूया. तर बघा, एकच मिनिट फक्त, ठीक आहे. तर आपण नेहमीप्रमाणे आपण अनालिसिस बघतो प्रत्येक चॅप्टरचा, तर ह्याही चॅप्टरचा आपण अनालिसिस बघूया. अनालिसिस, तर हा जो शब्द आहे ना बाळा, ह्या अनालिसिस या शब्दाला Mpsc च्या दुनियेमध्ये फार महत्वाचं आहे बरं. Mpsc ची जी जगदुनिया आहेत ह्या जगदुनियेमध्ये अनालिसिस नावाच्या शब्दाला फार महत्वाचं आहे, कारण हा जो शब्द आहे तोच ठरवतो तुम्ही तुम्हाला पोस्ट मिळणार आहे किंवा नाही. त्यामुळं हे अनालिसिस करणं गरजेचंच आहे. दोन हजार अकरा ते दोन हजार तेवीस या वर्षांमध्ये cell नावाच्या घटकावरती नऊ प्रश्न विचारलेत आतापर्यंत. किती? नऊ. याच्यामध्ये ना रायझोबियम नावाचा शब्द आहे बाळा. या रायझोबियम नावाच्या शब्दावरती आतापर्यंत Mpsc ने दोन प्रश्न विचारलेत, म्हणून हा रायझोबियम आपल्यासाठी महत्वाचा आहे. त्यानंतर जर बघितलं किती प्रश्न विचारलेत रायझोबियम वरती, दोन प्रश्न विचारलेत. रायझोबियम रायझोबियम नाही, इथं खरं तर ना रायबोझोम्स असायला पाहिजे होतं, रायबोझोम्स असायला पाहिजे होतं. रायझोबियम हा बॅक्टेरिया, रायझोबियम नाही यायला पाहिजे, तर रायबोझोम्स यायला पाहिजे. याच्यावरती दोन प्रश्न Mpsc ने विचारले. त्यानंतर ऑस्मोसिस <clears throat> ऑस्मोसिस नावाची प्रोसेस आहे. खरं तर ही केमिस्ट्रीमध्ये पण आपण हिचा अभ्यास करतो आणि बायोलॉजीमध्ये पण. हिच्यावरती एक प्रश्न Mpsc ने विचारला. शास्त्रज्ञांचा जर विचार केला ना शास्त्रज्ञ, तर रॉबर्ट हुक नावाचे शास्त्रज्ञ आहेत आणि ह्या रॉबर्ट हुक नावाच्या शास्त्रज्ञावरती Mpsc ने दोन प्रश्न विचारले आणि हे दोघही प्रश्न एकदा विचारल्यानंतर हा प्रश्न सेम प्रश्न परत एकदा रिपीट झाला, म्हणून हे दोन प्रश्न आहेत. त्यानंतर मायटोकॉन्ड्रिया, ज्याला मराठीमध्ये तंतुकणिका असं म्हटलं जातं, तंतुकणिका, तर या तंतुकणिकेवरती सुद्धा Mpsc ने एक प्रश्न विचारलाय. तर तंतुका तंतुकणिका तुम आपल्यासाठी महत्वाची. फोटोसिंथेसिस, ज्याला मराठीमध्ये प्रकाश संश्लेषण असं म्हटलं जातं, यावरती एक प्रश्न आलेला आहे. आणि त्याचबरोबर चेतापेशी नावाचा एक घटक आहे, चेतापेशी, तर ह्या चेतापेशीवरती सुद्धा Mpsc ने एक प्रश्न विचारलाय चेतापेशीवरती. आणि एक शेवटचा आणि महत्वाचा मुद्दा आहे की पेशींचे दोन प्रकार पडतात, त्यातला एक प्रोकॅरियोटिक cell आणि दुसरा येतो युकॅरियोटिक cell. तर यातल्या प्रोकॅरियोटिक सेलवरती Mpsc ने प्रश्न आला. तर आता तुला काय कळलं? तर तुला हे कळायला हवं की आपल्यासाठी रायबोझोम्स नावाचा जो घटक आहे, आपल्या परीक्षेसाठी रायबोझोम्स नावाचा जो घटक आहे तो रायबोझोम्स नावाच्या घटकावरती परीक्षेला प्रश्न येतो, त्यामुळे रायबोझोम्स आपल्यासाठी महत्वाचं. त्याचबरोबर ऑस्मोसिस नावाचा शब्द महत्वाचा, रॉबर्ट हुक नावाचे शास्त्रज्ञ महत्वाचे, मायटोकॉन्ड्रिया नावाचे जी घटक आहे, सेलचा जो ऑर्गन्स आहे हा आपल्यासाठी महत्वाचा, फोटोसिंथेसिस महत्वाचं, चेतापेशी पूर्वपरीक्षेसाठी महत्वाच्या, चेतापेशी हा जो घटक आहे हा महत्वाचा, आणि प्रोकॅरियोटिक cell म्हणजे काय हे महत्वाचं. जर परीक्षेला प्रश्न आला आणि त्या प्रश्नाच्या ऑप्शनमध्ये रॉबर्ट हुक जर नाव तुम्हाला वाचायला मिळालं, रॉबर्ट हुक, आणि बाकीचे तीन ऑप्शन आहेत त्या ऑप्शनमध्ये रॉबर्ट हुक पण आहे, असे चार ऑप्शन दिलेत, एक दोन तीन आणि चार. आणि ह्या चार ऑप्शनमध्ये रॉबर्ट हुक आहे आणि या तुम्हाला प्रश्न परीक्षेचा प्रश्न येत नाहीये. cell नावाच्या घटकावरती प्रश्न विचारलाय, त्याचं उत्तर तुम्हाला माहित नाही, पण तुम्हाला हे लक्षात येते की रॉबर्ट हुक चार मध्ये दिलाय आणि ह्या cell नावाच्या चॅप्टरमध्ये रॉबर्ट हुक फार महत्वाचं आहे. म्हणजे याचं उत्तर काय असायला पाहिजे? रॉबर्ट हुक. ॲटलिस्ट जो आपण टुक्का मारणार आहे तो टुक्का सुद्धा कसायला कसा असायला पाहिजे? अभ्यासाच्या बेसवरती असायला पाहिजे. आणि म्हणून ते अनालिसिस यासाठी महत्वाचं आहे की ह्या चॅप्टरमध्ये जर तुला काहीच माहित नाही आणि त्या ऑप्शनमध्ये जर मायटोकॉन्ड्रिया नाव दिसलं तर मायटोकॉन्ड्रिया ॲटलिस्ट तू लिहू नये. आलं लक्षात? जर ऑप्शनमध्ये तीन नावं काहीतरी वेगळे आहेत, प्रश्न cell वरती विचारलाय आणि त्यातली त्यात तुला रायबोझोम्स दिसतंय, तर मग बाकीचे उत्तर लिहिण्यापेक्षा ॲटलिस्ट तू रायबोझोम्स लिहू नये. हे जरी केलं ना तर एखादा दुसरा मार्क्स आपल्याला आरामशीर मिळतो, बरोबर? त्यामुळं आपल्याला हे जे अनालिसिस आहे हे अनालिसिस घ्यावं लागतं. ठीक आहे, आता आपण पुढच्या घटकाकडे जाऊया. आपण ह्या चॅप्टरच्या <clears throat> सुरुवातीला बघूया. <clears throat> तर सुरुवातच आपण आहे ना, जे सायंटिस्ट आहे या सायंटिस्टवरती प्रश्न आलेले आहेत. कोणत्या सायंटिस्टवरती प्रश्न आलाय सांगा बरं. हे जे तुम्हाला सायंटिस्ट दिसता या सगळ्या सायंटिस्टपैकी रॉबर्ट हुक नावाचे जे शास्त्रज्ञ आहेत याच्यावरती एम पी एस सीने म्हणजे आयोगाने प्रश्न विचारलेला आहे, म्हणून आपल्यासाठी रॉबर्ट हुक फार महत्वाचे आहेत. त्याचबरोबर प्रेडिक्टेबल प्रश्न कोणते आहेत? रॉबर्ट ब्राऊनवरती प्रश्न जाऊ शकतो आणि जे ल्युएन हॉक नावाचे जे शास्त्रज्ञ आहेत या दोन शास्त्रज्ञांवरती परीक्षेला प्रश्न पडताना आपल्याला दिसू शकतात. आता रॉबर्ट हुक म्हणजे काय, तर एक झाड होतं, एक झाड होतं, असं सुंदर असं झाड होतं, त्या झाडाचं नाव होतं बुचाचं झाड. काय नाव होतं झाडाचं? बुचाचं झाड. तर रॉबर्ट हुक नावाचे जे शास्त्रज्ञ आहेत ना बाळा, ते या झाडापाशी गेले. हे झाड ना असं कापलेलं होतं. झाड कसं होतं बाळा? झाड कापलेलं होतं. आणि झाड कापलेलं असल्यामुळं, हॅलो लेक्चर चालू आहे, फोन करतो उद्या, हॅलो <clears throat> sorry. तर हे जे झाड आहे ना बाळा, हे कापलेलं होतं. मग कापलेलं असल्यामुळं हे झाड मृत होतं, मेलेलं होतं, डेड झाड होतं. तर हे डेड झाड होतं हे लक्षात ठेवा. तर रॉबर्ट हुक यांनी बुचाच्या झाडाचा काप घेतला आणि हे काप घेतलेलं झाड कसं होतं? मृत झाड होतं, डेड cell होती ही. तर मग परीक्षेला प्रश्न होतो की खालीलपैकी पहिला शास्त्रज्ञ कोण ज्याने पेशींचा अभ्यास केला? तर पहिला शास्त्रज्ञ कोणता आहे बाळा? रॉबर्ट हुक हा पहिला शास्त्रज्ञ आहे ज्याने पेशींचा अभ्यास केला. कोणत्या झाडाचा काप घेतला? तर बुचाच्या झाडाचा काप घेतला. आणि हे हे जे काप घेतलेलं आहे, ही जी पेशी आहेत, ही पेशी कशी होती? तर ही पेशी मेलेली होती, म्हणजेच ही पेशी डेड होती. तर रॉबर्ट हुक नावाच्या शास्त्रज्ञावरती असे तीन प्रश्न तयार होतात. मला वाटते हे तिन्ही प्रश्न तुमच्या लक्षात आले असतील. रॉबर्ट हुक, झाड कोणतं होतं? बुचाचं.
काप घेतलेला, ते काप घेतलेला जी पेशी होती ती पेशी कशी होती? मृत होती. आणि पेशींचा पहिला शास्त्रज्ञ कोण ज्याने अभ्यास केला, ज्याचं नाव होतं रॉबर्ट हुक. अशा प्रकारचे तीन प्रश्न आहेत, हे तीन प्रश्न तुमचे पाठ असायला पाहिजे. <clears throat> त्याच्यानंतर आपण पुढच्या शास्त्रज्ञावरती जातोय, रॉबर्ट ब्राऊन. आता हे ब्राऊन कसं लक्षात ठेवायचं बघा. एक मुलगा होता आणि एक मुलगी होती, एक मुलगी होती आणि एक मुलगा होता. तर ह्या मुलाने त्या मुलीला काय विचारलं की सांग बघू, हे जे सर्कल तुला दिसतंय ह्या सर्कलच्या आतमध्ये तुला कोणता कलर दिसतोय? त्या मुलाने त्या मुलीला विचारलं. तर मग ह्या प्रश्नावरती त्या मुलीने उत्तर दिलं, अरे बाबा मला या सर्कलमध्ये ब्राऊन कलर दिसतोय. कोणता कलर दिसतोय? ब्राऊन कलर दिसतोय. तर तो मुलगा काय म्हणतो, नाही ग, हा ब्राऊन कलर नाहीये, याला केंद्रक असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? केंद्रक. तर ही स्टोरी आहे बाळा. ज्यावेळेस हा ब्राऊन कलर म्हणजे हा जो ब्राऊन शास्त्रज्ञ येतो ना, तर हा ब्राऊन शास्त्रज्ञ आला का तुला हा ब्राऊन कलर नाहीये तर हा काय केंद्रक हे तुला आठवलं पाहिजे. आणि म्हणून रॉबर्ट ब्राऊन जे शास्त्रज्ञ आहेत, या शास्त्रज्ञाने पहिल्यांदा पेशीच्या आतमध्ये केंद्रक असतं, न्यूक्लियस असतो, पेशीच्या आतमध्ये केंद्रक असतो म्हणजेच न्यूक्लियस असतो हे सांगितलं. तर मग सांगा बघू, हा ही जी cell आहे या cell च्या आतमध्ये जे केंद्रक आहे याला केंद्रक असं म्हटलं जातं. हा केंद्रक पेशीच्या आतमध्ये असतो हे सांगणारा पहिला शास्त्रज्ञ कोण? तर रॉबर्ट ब्राऊन. तुम्हाला सांगितली स्टोरी कशी लक्षात ठेवायची, या स्टोरीवरून तुम्ही लक्षात ठेवू शकता. नाही तो ब्राऊन कलर नाहीये तर तो ब्राऊन कलरच्या ऐवजी काय बाळा, ते केंद्रक आहे, बरोबर. आता पुढचा शब्द बघ बरं, ल्युवेन हॉक, ल्युवेन हॉक, ल्युवेन हॉक. तर या ल्युवेनवरनं काय शब्द तयार होतो माहितीये का? लिव्हिंग. आणि या लिव्हिंगचा अर्थ मराठीमध्ये होतो जगणारे, जिवंत. काय शब्द तयार होतो? जिवंत. आणि म्हणून ज्यावेळेस तुम्हाला लिव्हेन हॉक नाव ज्यावेळेस वाचायला मिळेल ना बाळा, त्यावेळेस लिव्हेन हॉकवरनं तुला लिव्हिंग हा शब्द लक्षात आला पाहिजे. लिव्हिंग म्हणजे जिवंत. आणि म्हणून हा जो लिव्हेन हॉक हा पहिला शास्त्रज्ञ आहे ज्या शास्त्रज्ञाने पे जिवंत पेशींचा अभ्यास केला. जिवंत पेशींचा अभ्यास करणारा पहिला सर्वप्रथम अभ्यास करणारा शास्त्रज्ञ कोण? तर त्या शास्त्रज्ञाचं नाव आहे बाळा लिव्हेन हॉक. तर ही जी फॅक्ट्स आहे ही तुला लक्षात आली असेल तर तुला दोन गोष्टी लक्षात यायला पाहिजे. मृत पेशीचा अभ्यास कोणी केला होता पहिल्यांदा, फर्स्ट टाइम मृत पेशींचा अभ्यास कोणी केला होता सांगा बरं. चला मनात उत्तर द्या. हा, याचं उत्तर आहे बाळा रॉबर्ट हुक. रॉबर्ट हुक नावाचे शास्त्रज्ञ होते ज्यांनी पहिल्यांदा पेशीचा अभ्यास केला, पण ती पेशी कशी होती? मृत. मग मृत झालं, मग सांगा बरं जिवंत पेशींचा पहिल्यांदा अभ्यास करणारा शास्त्रज्ञाचं नाव काय? तर जिवंत म्हणजे काय? लिव्हिंग. आणि मग या लिव्हिंग वरनं शब्द तयार होतो ल्युवेन हॉक. ल्युवेन हॉक नावाचे शास्त्रज्ञ आहेत, त्यांनी पहिल्यांदा जिवंत पेशीचा अभ्यास केला.
तर मग ह्या लिवेन हॉकवरती प्रश्न येणार, लक्षात असू द्या. जिवंत पेशींचा अभ्यास केला. कोणत्या जिवंत पेशींचा अभ्यास केला? ज्या जीवाणूंच्या पेशी होत्या, शुक्राणूंच्या जिवंत पेशी होत्या, आदिजीव यांच्या जिवंत पेशी होत्या, यांचा सर्वप्रथम अभ्यास केला. हे फक्त वाचायचं, हे पाठ नाही करायचं, पण हे तुम्हाला लक्षात ठेवायचं. जिवंत पेशींचा सर्वप्रथम अभ्यास करणारा शास्त्रज्ञ कोण? त्याचं उत्तर लिवेन हॉक. ब्राऊन म्हणजे काय? ब्राऊन यांनी सांगितलं की पेशीच्या आतमध्ये केंद्रक असतो. पेशींचा सर्वप्रथम अभ्यास करणारा शास्त्रज्ञ कोण? तर त्या शास्त्रज्ञाचं नाव आहे बाळा रॉबर्ट हुक. आणि अजून एक महत्वाची गोष्ट आहे, पाठ नाही झाली तरी चालतं हे, ज्या शास्त्रज्ञाचं नाव आहे झॅकेरियस जॉन्सन. झॅकेरियस जॉन्सन. आता हे जे जॉन्सन आहे ना बाळा, या जॉन्सनवरनं एक आपण जे हॉलिवूडचे मूवी बघतो बघा, त्यात नेहमी एक नाव ऐकायला मिळतं जॉन. तर हे जे हॉलिवूडचे मूवी आहेत, या हॉलिवूडच्या मूवीमध्ये एक कॅरेक्टर असतं ज्याचं नाव आहे जॉन. आणि हे जे अमेरिकेचे जे लोक आहेत ना, हे अमेरिकेचे लोक बघा शोध लावण्यामध्ये फार पटाईत आहे. तर हा जॉन म्हणजे जॉन्सन जो आहे ना, हा जॉन्सनने सूक्ष्मदर्शकाचा शोध लावला होता. सूक्ष्मदर्शकाचा प्रथम शोध लावणारा शास्त्रज्ञ कोण असं जर आलं तर त्याचं उत्तर राहील जॉन्सन. आणि या सूक्ष्मदर्शकाला मराठीमध्ये म्हटलं जातं, इंग्लिशमध्ये म्हटलं जातं मायक्रोस्कोप. तर सांगा बरं, मायक्रोस्कोपचा शोध लावणारा शास्त्रज्ञ कोण? त्याचं उत्तर येतं झॅकेरियस. जिवंत पेशींचा अभ्यास करणारा शास्त्रज्ञ कोण? <clears throat> त्याचं उत्तर येतं लिवेन हॉक. पेशीच्या आतमध्ये केंद्रक असतं सांगणारा शास्त्रज्ञ ब्राऊन. आणि पेशीचा सर्वप्रथम अभ्यास करणारा शास्त्रज्ञ होता रॉबर्ट हुक. ही महत्वाची माहिती आहे मी जी सांगितली ती एकदम छानपणे याचा अभ्यास करायचा आणि छानपणे ज्या गोष्टी सांगितल्या त्या तुम्ही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करायचा. ठीक आहे, पुढे बघू आपण. <clears throat> जोहॅनियस पुरकिंजे नाव आहे पुढचे शास्त्रज्ञ जोहॅनिस पुरकिंजे. आता हे पुरकिंजे यांनी काय सांगितलं तर यांनी सांगितलं की ही जी पेशी असते आणि ह्या पेशीच्या आतमध्ये एक न्यूक्लियस असतो. काय असतो पेशीच्या आतमध्ये? न्यूक्लियस असतो. आणि या पेशीच्या पेशीच्या आतमधला हा न्यूक्लियस आणि हा जो बाहेरचा भाग आहे, या बाहेरच्या भागाला म्हटलं जातं cell वॉल. काय म्हणतात याला? Cell wall. आतला भाग आहे याला म्हणायचं न्यूक्लियस. न्यूक्लियस म्हणजेच काय? केंद्रक. तर हा न्यूक्लियस आणि ही जो बाहेरचा भाग आहे cell वॉल, बाहेरचा जो भाग आहे cell वॉल, ह्या cell वॉलच्या आणि ह्या न्यूक्लियसच्या आतमध्ये असं एक लिक्विड असतं. हे काय असतं? लिक्विड असतं. आणि ह्या लिक्विडला प्रद्रव्य असं म्हटलं जातं. काय म्हणतात या लिक्विडला? प्रद्रव्य. इंग्लिशमध्ये याला म्हटलं जातं सायटोप्लाझम.
इंग्लिशमध्ये याला म्हटलं जातं सायटोप्लाझम. तर न्यूक्लियस आणि सेल वॉल याच्यामध्ये प्रद्रव्य आणि सायटोप्लाझम असतो असं ज्या शास्त्रज्ञाने सांगितलं त्या शास्त्रज्ञाचं नाव आहे पुरकिंजे. त्या शास्त्रज्ञाचं नाव काय? पुरकिंजे. अशा प्रकारे हे जे चार पाच शास्त्रज्ञ बघितले, या चार पाच शास्त्रज्ञांवरती परीक्षेला प्रश्न येतात, त्यामुळं ते एकदम छानपणे लक्षात ठेवायचं. पुढचा शास्त्रज्ञ आहेत very very important, very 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 important जे शास्त्रज्ञ आहेत त्यांचं नाव आहे एम जे शिल्डेन. तर या एम जे शिल्डेननी जी थेरी मांडली, जी सेलची थेरी मांडली ती खूप महत्वाची होते आणि ही जी थेरी आहे ही बरोबर पण होती, एकदम राईट प्रूव्ह झाली आहे ही थेरी. त्यांनी सांगितलं की ही जी पेशी आहे, ही जो cell आहे, हा बॉडीचा रचनात्मक भाग आहे. बॉडीचा रचनात्मक म्हणजे काय? हा बॉडीचा स्ट्रक्चरल भाग आहे. आता स्ट्रक्चरल म्हणजे काय हो? ही जी बॉडी बनली आहे, आपलं जे शरीर आहे, या शरीराची जी रचना आहे ही रचना कोणामुळे बनलेली आहे? तर या रचनेमागं कारणीभूत आहे cell. आपल्या बॉडीची जी रचना आहे ती रचना असण्याला कशामुळे बाळ ही रचना? तर ही जी cell आहे या सेलमुळे आपल्या बॉडीला एक विशिष्ट अशी रचना प्राप्त झालेली आहे. त्याचबरोबर कार्यात्मक घटक आहे पेशी, cell जी आहे ही cell आपल्या शरीराचा कार्यात्मक घटक आहे. कार्यात्मक म्हणजे काय? वर्किंग घटक आहे. म्हणजे आपल्या बॉडीचं जे कामकाज आहे, जे कामकाज आहे ते कामकाज व्यवस्थित चालण्यासाठी जर कोण हेल्प करत असेल तर त्याला म्हटलं जातं cell. आणि म्हणून एम जे शिल्डेन यांनी सांगितलं की पेशी हाच आपल्या शरीराचा रचनात्मक आणि त्याचबरोबर कार्यात्मक घटक आहे. म्हणजे पेशीमुळेच आपल्या शरीराची रचना तयार झालेली आहे आणि पेशीमुळेच आपल्या शरीराचं कामकाज चालतं. हे ज्या शास्त्रज्ञाने सांगितलं त्या शास्त्रज्ञाचं नाव एम जे शिल्डेन. आणि मग जर परीक्षेला प्रश्न आला एम जे शिल्डेन यांनी काय सांगितलं, तर हा पेशी हा शरीराचा रचनात्मक आणि कार्यात्मक भाग आहे, हे ज्या शास्त्रज्ञाने सांगितलं त्या शास्त्रज्ञाचं नाव एम जे शिल्डेन. त्याचबरोबर आता यांनी काय सांगितलं की वनस्पती ऊती या अनेक पेशींपासून तयार झालेल्या आहेत. आता याचा अर्थ काय बरं? आता वनस्पती ऊती, आता ऊती म्हणजे काय? ऊतीला इंग्लिशमध्ये म्हटलं जातं टिश्यू. ऊतीला इंग्लिशमध्ये म्हणतात टिश्यू. आता ही एक cell आहे, त्याला आणखी एक cell एकत्र येते. ही एक cell आणि तिला आणखी एक cell एकत्र येते. अशा दोन cell ज्यावेळेस तयार येत एकत्र येतात त्यावेळेस जी मोठी cell बनली जाते तिला म्हटलं जातं टिश्यू. तिला काय म्हणतात बाळा? टिश्यू. आणि म्हणून वनस्पतींमध्ये ज्या टिश्यू असतात ना त्या अनेक पेशींपासून तयार झालेल्या आहेत. अनेक पेशी, कारण अनेक पेशी ज्यावेळेस एकत्र येतात त्याला काय म्हणतो आपण? टिश्यू.
त्याला काय म्हणतो आपण? टिश्यू. तर हे जे सांगणारे शास्त्रज्ञ आहेत त्याला म्हणतात एम जे शिल्डेन. हे दुसरं वाक्य लक्षात नाही राहिलं तरी काही हरकत नाही, ते फक्त वाचून घ्यायचं. पण पहिलं जे वाक्य आहेत ना ते आपल्यासाठी महत्वाचं. पेशी हा शरीराचा रचनात्मक आणि कार्यात्मक भाग आहे, हे शास्त्र हे सांगणारे शास्त्रज्ञ होते एम जे शिल्डेन. <clears throat> ठीक आहे, त्या शास्त्रज्ञाचं नाव होतं एम जे शिल्डेन. पुढचे शास्त्रज्ञ आहेत बाळा रॉफल्ट विर्शॉ. रॉफल्ट विर्शॉ. आता यांनी विर्शॉ यांनी काय सांगितलं की बघा आता याच्यामध्ये एक महत्वाची थेरी मांडलेली आहे की प्रत्येक सजीव, आता समजा आपण ज्यावेळेस एखादा सजीव जन्माला येतो किंवा ज्या सजीवाची पहिल्यांदा ज्यावेळेस निर्मिती होत असते, बघा बाळा बाळाची ज्यावेळेस पोटामध्ये पहिल्यांदा ज्यावेळेस जो जीव जन्माला येत असतो त्यावेळेस तो जीव जन्माला येत असताना तो फक्त एक सिंगल पेशी म्हणून जन्माला येतो, एक सिंगल cell म्हणून तो बाळ सुरुवातीला जन्माला येत असतो. म्हणजेच प्रत्येक मनुष्य किंवा प्रत्येक मनुष्य किंवा प्रत्येक प्राणी किंवा आपण त्याला म्हणू शकतो प्रत्येक सजीव हा त्याच्या जीवनाची सुरुवात ही एक पेशींपासून करतो. एक पेशी येते सुरुवातीला जन्माला आणि मग ह्या पेशीचे असे दोन भाग पडतात आणि मग ह्या एका भागापासून एक नवीन पेशी जन्माला येते आणि या दुसऱ्या भागापासून एक नवीन पेशी जन्माला येते. परत ह्या पेशीचं विभाजन होतं आणि परत ह्या प्रत्येक पेशीपासनं दोन दोन पेशी जन्माला येत असतात. परत यांचं विभाजन होणार, परत दोन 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 पेशी जन्माला येत राहणार. म्हणजेच काय, सजीव जो आहे ना तो सजीव त्याच्या आयुष्याची जी सुरुवात आहे, त्याच्या लाईफची जी सुरुवात आहे तो ती एक पेशीमधून करत असतो आणि या पेशीची डिव्हिजन होऊन विभाजन होऊन अनेक पेशींची निर्मिती होत असते, अनेक पेशींची निर्मिती होत असते. आणि हे सांगणारा जो शास्त्रज्ञ आहे त्या शास्त्रज्ञाचं नाव आहे रॉफल्ट विर्शॉ. त्या शास्त्रज्ञाचं नाव आहे रॉफल्ट विर्शॉ विर्शॉ यांनी सांगितलं की सर्व पेशींचा जन्म, ज्या सर्व पेशी आहेत या इकडच्या या ज्या सगळ्या पेशी आहेत या सर्व पेशींचा जन्म हा आधीच्या अस्तित्वात असलेल्या पेशींपासून होतो. ही जी पेशी आहे ना आधी अस्तित्वात, या अस्तित्वात अस्तित्व असलेल्या पेशींपासून या दोन पेशींची निर्मिती झाली. ह्या दोन पेशी ज्या आधी अस्तित्वात आहे ना यांचं डिव्हिजन होऊन आणि मग आणखी पेशींची निर्मिती झाली. म्हणजे प्रत्येक पेशीची जी निर्मिती आहे ती आधीच्या अस्तित्वात असलेल्या पेशीपासून होते. या पेशींची निर्मिती यांच्यापासून झाली आणि यांची निर्मिती हिच्यापासून झालेली आहे. म्हणजे प्रत्येक पेशीची निर्मिती ही अगोदर अस्तित्वात असलेल्या पेशीपासून झाली. हे सांगणारा शास्त्रज्ञ कोण, तर तो सांगणारा शास्त्रज्ञ विर्शॉ. हा प्रेडिक्टेबल प्रश्न आहे. आणि त्याच हा म्हणजे प्रेडिक्टेबल म्हणजे काय, हा प्रश्न येऊ शकतो. आणि त्याचबरोबर याच्या अगोदर एक प्रश्न बघितला ना आपण एम जे शिल्डेन, तर यावरती सुद्धा परीक्षेला प्रश्न येऊ शकतो. हे प्रेडिक्टेबल गोष्टी आहेत ह्या.
याच्यावरती प्रश्न यायचे बाकी आहेत, म्हणजे याच्यावरती आलेला आहे पण परत देखील याच्यावरती प्रश्न विचारण्याची शक्यता आहे. ठीक आहे. थिओडर पुढचे शास्त्रज्ञ आहेत Theodor Theodor Schwann. Theodor Schwann. आता हे जे थिओडॉर श्वान आहे यांनी काय सांगितलं की ज्या वनस्पती आहेत किंवा जे प्राणी आहेत हे सर्व सजीव अनेक पेशींनी बनलेले असतात. सर्व वनस्पती, सर्व प्राणी हे अनेक पेशींपासून बनलेले असतात, हे सांगणारे शास्त्रज्ञ जे होते ते आहे थिओडॉर श्वान. त्याचबरोबर यांनी सांगितलं की पेशी हे पातळ पटलाने वेश वेष्टिलेले असतात. याचा अर्थ पेशी या पातळ पटलाने म्हणजे ही जी cell आहे, ही जी cell आहे या cell च्या आजूबाजूचं जे आवरण आहे हे कसं असतं रे, पातळ असतं. कसं असतं? पातळ असतं. हे सांगणारे शास्त्रज्ञ श्वान. त्याचबरोबर <clears throat> त्याचबरोबर जी पेशी आहे या पेशीला cell वॉल असते. पेशीला काय असते? cell वॉल असते. जो बाहेरचा भाग आहे, पेशीचा जो बाहेरचा भाग आहे याला cell वॉल असं म्हटलं जातं. म्हणजे पेशीच्या बाहेरच्या भागामध्ये cell वॉल असते, याला मराठीमध्ये पेशी भित्तिका म्हणतात. तर या पेशीच्या बाहेरच्या भागामध्ये cell वॉल किंवा पेशी भित्तिका असते, हे सांगणारे शास्त्रज्ञ थिओडोर श्वान. ते जे थिओडोर श्वान आहे यांच्यावरती परीक्षेला प्रश्न येणार नाहीये, शक्यता कमी येण्याची, पण फक्त हे वाक्य तुमच्यासाठी जर आलंच तर हे वाक्य महत्वाचं. वनस्पती असो किंवा प्राणी असो, हा त्यांचा हे जे सर्व सजीव आहे हे अनेक पेशींनी बनलेले असतात, हे महत्वाचं. आणि हे फक्त वाचून घ्यायचं की पेशी ही पातळ पटलाने वेष्टलेले असतात आणि त्याला पेशी भित्तिका असते. हे फक्त खालचं वाचून घ्यायचं, वरचं वाक्य थोडंसं लक्षात ठेवायचं. थिओडोर श्वानवरती प्रश्न येण्याची शक्यता कमी आहे. ठीक आहे. हा एक प्रश्न महत्वाचा आहे की ज्या पेशी आहेत ज्याला आपण cell म्हणतो याच्या अभ्यासाला काय म्हटलं जातं? सायटोलॉजी असं म्हटलं जातं. यावरती प्रश्न विचारून झालेला आहे. Mpsc ने cell च्या अभ्यासाला काय म्हणतात? तर cell च्या अभ्यासाला सायटोलॉजी असं म्हटलं जातं. यावरती प्रश्न ऑलरेडी आलेला आहे. याच्या रिलेटेड आणखी एक दोन गोष्टी माहिती असायला पाहिजे. बघा कोणत्या. मग cell च्या अभ्यासाला जर सायटोलॉजी असं म्हणतात तर मग टिश्यूच्या अभ्यासाला काय म्हणतात तो? हा प्रश्न यायचा बाकी, प्रेडिक्टेबल महत्वाचं आहे. तर टिश्यूच्या अभ्यासाला म्हटलं जातं हिस्टॉलॉजी. टिश्यूच्या अभ्यासाला काय म्हणतात? हिस्टोलॉजी. महत्वाचे पाठ असायला पाहिजे. मग ब्लडच्या अभ्यासाला काय म्हणतात तो? जे आपण रक्त आहे, आपलं जे ब्लड आहे, या ब्लडच्या अभ्यासाला काय म्हणतात? तर ब्लडच्या अभ्यासाला म्हटलं जातं हिमॅटॉलॉजी. जे ब्लड आहे रक्ताच्या अभ्यासाला काय म्हणतात? रक्ताच्या अभ्यासाला म्हणतात हिमॅटॉलॉजी. टिश्यूच्या म्हणजे ज्या ऊती आहेत त्या ऊतीच्या अभ्यासाला म्हणतात हिस्टोलॉजी. आणि ज्या cell आहेत म्हणजे ज्या पेशी आहेत त्या पेशींच्या अभ्यासाला म्हटलं जातं सायटोलॉजी, ज्याला मराठीमध्ये म्हणतात कोशिका विज्ञान. हे नाही लक्षात ठेवायचं, त्याला म्हणायचं सायटोलॉजी.
तर एक महत्वाचा मुद्दा आहे, मगाशी आपण पाहिलं जॅन्सन. जॅन्सन म्हणजे काय रे बाळा? जॉन. जॅन्सन म्हणजे जॉन. आणि ह्या जॉनने कशाचा शोध लावला? तर ह्या जॉनने सूक्ष्मदर्शकाचा शोध लावला. सूक्ष्मदर्शकाचा शोध लावला. याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात तो? याला इंग्लिशमध्ये म्हणतात मायक्रोस्कोप. या मायक्रोस्कोपचा शोध लावणारा सायंटिस्ट कोण? तर त्या सायंटिस्टचं नाव आहे झॅकॅरियस जॅन्सन. त्या सायंटिस्टचं नाव आहे झॅकॅरियस जॅन्सन. यांनी शोध लावला, पण ऍक्च्युअली हे तयार ज्या व्यक्तीने केलं त्या व्यक्तीचं नाव आहे लिवेनहॉक. लिवेनहॉक नावाचे सायंटिस्ट आहे, ज्यांना ज्यांना ज्यांच्यावरती आपण मगाशी प्रश्न बघितला. लिवेनहॉक म्हणजे काय? लिव्हिंग. लिव्हिंग म्हणजे काय? जिवंत. आणि हेच ते शास्त्रज्ञ आहेत ज्यांनी पहिल्यांदा जिवंत पेशींचा अभ्यास केला, लिवेनहॉक. मग लिवेनहॉक बद्दल दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. एक म्हणजे काय, त्यांनी पहिल्यांदा जिवंत पेशींचा अभ्यास केला, आणि दुसरी म्हणजे काय, त्यांनी सूक्ष्मदर्शक पहिल्यांदा तयार केलं. तर ह्या ज्या बीट्स आहेत त्या लिवेनहॉक बद्दल लक्षात ठेवायच्या. जिवंत पेशींचा अभ्यास आणि त्याचबरोबर सूक्ष्मदर्शकाचा शोध. सॉरी, सूक्ष्मदर्शक पहिल्यांदा तयार केला. आपण सूक्ष्मदर्शकाचा शोध कोणी लावला हो? तर सूक्ष्मदर्शकाचा शोध लावला झॅकॅरियस जॅन्सन. ठीक आहे, आता आपल्याला पाहायचं पुढची थिअरी, म्हटलेले मॉडर्न थिअरी. जी मॉडर्न थिअरी आहे, या मॉडर्न थिअरीवरती प्रश्न येऊ शकतो. मॉडर्न थिअरीवरती प्रश्न येऊ शकतो. आता काय लक्षात ठेवायचं मॉडर्न थिअरीचं बघा, एकच मिनिट. हा मॉडर्न थिअरी, या मॉडर्न थिअरीवरती प्रश्न येऊ शकतो, हे आपल्यासाठी महत्वाचं. ठीक आहे, बघा, तर सर्व जे सजीव आहेत ना बाळा, हे पेशींपासून बनतात. हे जे सांगितलं ते मॉडर्न थिअरीने सांगितलं. म्हणजे कोणता पण सजीव घ्या, कोणता पण सजीव, तो सजीव ज्या गोष्टीपासून बनतो ना बाळा, त्या गोष्टीला पेशी असं म्हटलं जातं. म्हणजे सजीव ज्यावेळेस तयार होत राहतो, ज्यावेळेस कोणता पण जीव हा तयार होत असतो, कोणता पण जीव घ्या, कोणता पण जीव ज्यावेळेस तयार होत असतो त्यावेळेस त्याची जी सुरुवात आहे ही सुरुवात त्याची पेशीपासून होत असते. आणि म्हणून सर्व सजीव हे कशापासून बनलेत, तर सर्व सजीव हे पेशीपासून बनलेत. आणि पेशी हाच सजीवांचा पेशी हाच सजीवांचा रचनात्मक आणि कार्यात्मक घटक आहे, हे सुद्धा ज्या थेरीने सांगितलं तिला मॉडर्न थेरी म्हणतात. आणि हे वाक्य मगाशी आपण डिस्कस केलं की ह्या पेशीमुळेच शरीराला रचना प्राप्त झालेली आहे आणि या पेशीमुळेच आपण शरीरामध्ये कामकाज प्रॉपर पद्धतीने काम करू शकतो. आणि हे जी थेरी आहे किंवा हे जे वाक्य आहेत, हे वाक्य ज्या शास्त्रज्ञाने एक्सप्लेन केलं होतं किंवा ज्या शास्त्रज्ञाने ही शोध लावला त्या शास्त्रज्ञाचं नाव होतं एम जे शिल्डेन, एम जे शिल्डेन. आणि तेच वाक्य मॉडर्न थेरीमध्ये की पेशी हा शरीराचा रचनात्मक आणि कार्यात्मक भाग आहे. त्याचबरोबर हे जे वाक्य आहेत ना ते मोस्ट इम्पॉर्टंट आहे, यावरती प्रश्न पडेल बघा. प्रत्येक सजीवाचा प्रत्येक सजीव त्याचे जे जीवन आहे, त्याचं जे जीवन आहे तो एक पेशीय म्हणून सुरू करतो. आता ह्या वाक्याचा अर्थ काय? हा ह्या वाक्याचा अर्थ कळला पाहिजे. प्रत्येक सजीव त्याच्या जीवनाची सुरुवात हा एक पेशीय म्हणून करतो. म्हणजे काय? आपण मगाशी जे एक्सप्लेन केलं तेच, की सजीवाची सुरुवात ही एका पेशींपासून होते, त्याचं डिव्हिजन होतं आणि मग त्यापासून दोन पेशी तयार होतात. परत या दोन पेशींचं काय होतं? डिव्हिजन होतं आणि त्यापासून नवीन पेशी तयार होत असतात. परत यांचं डिव्हिजन होणार आणि अशा अनेक पेशी तयार होत राहणार. पण मूळ मुद्दा काय रे? प्रत्येक जो सजीव आहे, प्रत्येक जो सजीव आहे तो त्याच्या जीवनाची सुरुवात आहे, त्याच्या जीवनाची सुरुवात हा एका पेशीपासून करतो. बघा, ही जी सुरुवात आहे ही कशापासून झाली आहे? एका पेशीपासनं. आणि मग त्याच्यानंतर असंख्य अशा संख्येमध्ये पेशी तयार होत असतात. मला वाटतं इथपर्यंतचा मुद्दा तुमच्या लक्षात आला असेल. जो मुद्दा मी सांगितला तो तुम्ही हा छानपणे रिवाईज करायचा, पाठ करायचा, त्याची नोट्स बनवायची आणि मग बाकीचा जो कंटेंट आहे तो आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघूया. तोपर्यंत thank you so much.